नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता मा यमुनाला सुनावत असतात. यमुनाने माची वेशभूषा धारण केलेली असते, तिच्यासारखे कपडे घातलेले असतात, हेअरस्टाईल केलेली असते आणि संपूर्ण घरात ते सगळ्यांना कामाला लावत असते, हे माच्या लक्षात आलेलं असतं. त्याच्यामुळे मा आता यमुनाची चांगलीच कान उघडणी करतात आणि म्हणतात, यमुना, जबाबदारीची जाणीव भावना आपल्या मनातून असायला लागते. फक्त कुणाचे कपडे घालून त्यांची वेशभूषा धारण करून ती जाणीव आपल्याला येत नसते. आणि हो, आपल्या हाती जर एखादी सत्ता आली, एखादी जबाबदारी आली तर मग आपण दुसऱ्यांना कामाला का लावायचं? ती जबाबदारी आपण स्वतःने सुद्धा उचलायला हवी. त्याच्यामुळेच तू माझा अपमान होईल असं काहीही करणार नाहीयेस, फक्त दुसऱ्यांना कामाला लावणार नाहीयेस, तर स्वतःसुद्धा ती जबाबदारी उचलणार आहे. तुझ्या हाती मी सत्ता दिली आहे, जबाबदारी दिली आहे, याचा अर्थ असा होत नाही की तू घरच्यांना सगळ्यांना कामाला लावशील. तू सुद्धा जबाबदारीने वागायला शिक. आणि हो, परक्यांनी मला तोंड घाशी पाडलंच आहे, त्याच्यामुळे तुझ्याकडनं मी ही अपेक्षा करत नाहीये. तू माझी मुलगी आहेस ही गोष्ट लक्षात ठेव आणि त्याचं भान ठेवून मगच वाग. आता इथे अमृताला हसू येत असतं, कारण मा यमुनाची चांगलीच खिल्ली उडवत असतात आणि त्याच्यामुळेच ती हसत असते. पण मात्र माने यमुनाला चांगलंच थोडक्यात सुनावलेलं असतं. यमुनाचा मात्र चेहरा पडलेला असतो. तर मित्रांनो, माचं हे रूप तुम्हाला कसं वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.